नाही
गुलाब सोडून
नम
इकडं बस ना, इकडं बस ना. थांब ना, अजून येऊ दे ना.
तर मला मला पण तर मी कुठं बसू?
माझ्या डोक्यावर बस.
हा.
अजून तंबाखू पकड.
तुम्ही दोघी या दगडावर बस नाही. मग इथून असं इथून इथून मास दाखवता येईल.
थांबा
बस खाली, बस खाली, बस.
थांबा, बसते खाली, बसले खाली, तिथे बसलो मी खाली.
आराध्या बसलाय.
ए
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. डडू आणि मराठीमधून ह्याला काय म्हणते? ह्या दिवस
<laughs> दिवस कशाला?
सांगा ना.
ह्या दिवस
सांग.
दिवस, संध्याकाळ.
शुभ सांग.
नमस्कार नमस्कार मित्रांनो,
सुबह
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
काय स्वामी समर्थ.
शुभ संध्याकाळ,
काय
शुभ सायंकाळ मित्रांनो, शुभ सायंकाळ. स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती.
शुभ सायंकाळ.
का
स्वागत आहे आमच्या युट्यूब वर.
लाईक लाईक डन केलेला आहे मित्रांनो.
लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बस बस, मला बोलू द्या. नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. झाला का सर्वांचा चहा मित्रांनो? आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
मला बोलू द्या. मला पण बोलू द्या.
स्वागत आहे आमच्या लाईव्ह वर आल्यावर.
हळूहळू बोलायचं. मुली मुली मला सपोर्ट करत आहेत बोलण्यासाठी.
आमच्या व्हिडिओला प्लीज सपोर्ट करा आणि अजय मामाच्या पण काकांच्या पण व्हिडिओला सपोर्ट करा.
हा,
सर्वांच्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा.
आदरणीय काका व लाडक्या छोट्या ताई साहेब यांना गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ,
अजय मामा, अजय मामा
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
समर्थ, अजय मामा
सागर दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सागरकर दादा, लाईव्हला आल्याबद्दल आपल्या लाईव्हवरती आपले स्वागत आहे.
डॅडो, अजय मामा,
वसंत जाधव दादा नमस्कार नमस्कार. पाहू शकता वातावरण कसं पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे आमचा इकडं महाराष्ट्रामध्ये.
डॅडो आम्हाला अजय मामा संग बोलायचं.
उद्या जाणार आहोत आम्ही कर्नाटकला.
डॅडो आम्हाला, डॅडो आम्हाला
कर्नाटकला उद्या परतीचा प्रवास आहे मित्रांनो.
हा शेवटचा दिवस आहे ह्या महाराष्ट्राला, तर आजच या सर्वांनी लाईव्हला बघा वातावरण. तर
वातावरण पाहू शकता मित्रांनो कसं झालेलं आहे.
अजय मामा.
उद्या उद्या त्या बसमध्ये नेट नाही चालणार, तेव्हा आम्ही आज लाईव्ह घेतो, नाही तर उद्या चाल नेट चालू असेल तर आम्ही उद्या पण घेऊ शकतो.
Oh, this what English, English.
Shobha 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 Sarate ताई, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. शोभा ताई, चॅनलला नवीन असेल तर Like करा, शेअर करा,
What say?
श्री स्वामी समर्थ.
चॅनलला चॅनलला subscribe करा मित्रांनो.
Shri Swami तर आम्हाला अजय मामा संग बोलायचं.
पावसाचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. अजय मामा आले नाही, अजय मामा आले तर मग सांगतो तुम्हाला.
अजय मामा संग. हा बघा हे काय आहे.
मुली खूप छान आहेत, शोभाताई म्हणतात मुली खूप छान आहे.
Thank you.
धन्यवाद.
Thank you म्हणत आहे शोभाताई तुम्हाला. वसंत दादा, दीदी एक कविता म्हणून दाखव.
कविता.
इंग्लिशची एक कविता म्हणून दाखव.
आ चंदा
ಮಾಮ ಬಾರಯ್ಯ, ನಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬಾರಯ್ಯ, ಹಾಲು ಸಕ್ಕರೆ ಕೂಡಿಸಿ ಕೊಡುವೆ, ಕುಡಿಯಲು ಬೆಳ್ಳಿಯ ಬಟ್ಟಲು ಕೊಡುವೆ, ಚಂದ ಮಾಮ ಬಾರಯ್ಯ, ಸಕ್ಕರೆ ಕಡ್ಡಿ ತತ್ತೀನಿ, ಮಿಕ್ಕರೆ ನಿನಗೂ ಕೊಡ್ತೀನಿ, ಇಬ್ಬರು ಸೇರಿ ತಿನ್ನೋಣ, ಇಬ್ಬರು ಕೂಡಿ ಆಡೋಣ, ಚಂದ ಮಾಮ ಬಾರಯ್ಯ.
मध्ये आलू तारे कोणी कोडवे मामा बाई अंतेने
बस बस. शोभाताई धन्यवाद धन्यवाद. सागरदादा म्हणत आहेत आज मोहोळ येथे अं, नागनाथ मंदिर येथे यात्रा आहे, त्यामुळे मी इकडेच आहे. हो दादा, धन्यवाद धन्यवाद. शोभाताई ए त्या ताईंनी तुम्हाला बघा कॅडबरी पाठवलेली आहे. Thank you म्हणत thank you म्हणत आहेत मुली.
Thank you, धन्यवाद.
नाव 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 विचारत आहे, नाव सांगा तुमचं.
Anushka Jai Somoshi, third standard.
अयोध्याचे समोशी U K G.
Marathi खूप छान बोलतात. हो हो ताई, आपण महाराष्ट्राचा आहो, महाराष्ट्रीयन आहोत, पण अ, कर्नाटकला राहत असल्यामुळं अ, कन्नडा इंग्लिश मीडियममध्ये मुली आहेत. पाच प्रकारच्या भाषा भाषा येत आहेत त्यांना मुलींना.
मी वाटत
कन्नडा, तुळू, हिंदी, मराठी, इंग्लिश.
मम्मी फुलवून बी घेऊन जाते.
अरे वा छान, धन्यवाद धन्यवाद. कॉमेंट्स करा, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
हे करंटच का?
अं? हो हो, अजय दादा आले का मग तुम्हाला सांगतो.
हा चाल.
कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा.
पहिले अजय मामाच केले.
जीव कासावीस झाला, श्वास हा अडला जरी, दाटला अंधार जरी, संपला रस्ता जरी, श्वास अडलेल्या मनाला मित्र ठोक्यासारखा, मित्र हा वनव्यामध्ये गारव्यासारखा.
हा
अरे वा छान, शोभाताई म्हणतात छान. शोभाताई लाईव्हला, आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
तर माझी सगळी वाटत काय
सागरदादा म्हणत आहे तुमची भेट घ्यायची आहे तेव्हा तुम्ही भेट कधी होणार आहे ते सांगा. ही हात जोडून नम्र विनंती. सागरदादा, आमची खूप इच्छा होती तुम्हाला भेटायची, पण काय करणार, काही समजू शकत नाही. त्या दिवशी आम्ही येऊन आम्हा आम्हाला भेट नाही झाली अक्षरशः. सागरदादा दोन दिवस आम्हाला खूप वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं. अक्कलकोटला येऊन तुमची भेट नाही झाली दादा.
आमच्या नवरा बायकोला खरं मनामध्ये एक खंत राहून गेली, तुम्हाला भेटायचं होतं पण तुमची भेट राहून गेली दादा.
डॅडू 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 काला
त्याबद्दल मनापासून आम्ही तुमची तुम्हाला क्षमस्व बोलतो. प्रियंकाताई म्हणतात हाय दादा नमस्कार. प्रियंकाताई आपल्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दत्त मामी आले का?
श्री स्वामी समर्थ.
डॅडू
शोभाताई म्हणतात हो का, छान, मला वाटलं बोलून मी नवीन आहे, आत्ताच पहिल्या पहिल्यांदा बोलली.
डॅडू डॅडू त्यांना तीन पुरी आहे ना, ते आले का त्यांना?
शोभाताई खरंच धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल.
हा डॅडू
सागर दादा म्हणतात आत्ता अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिर येथे कधी येणार आहे दादा? आता आम्ही उद्या कर्नाटकला जाणार आहोत आणि आता एकदा कर्नाटकला गेल्यावर परत वर्षभर येणं होत नाही, वर्षभर येणं होत नाही कारण मुलींची शाळा असते आणि मुलींची शाळा सोडून येणं शक्य होत नाही दादा. खरंच मनामध्ये खूप खेद राहील, तुम्हाला न भेटल्याचा खूप खेद राहील दादा. आणि नक्कीच तुम्हाला जितके लवकर होईल तितके लवकर आम्ही भेटण्याचा प्रयत्न करू. प्रियंका दादा म्हणतात चॅनल मोनो झाला का दादा?
डॅडू ते आले का?
प्रियंका ताई हो, चॅनल मोनो झाला झालेला आहे,
डॅडू अजय मामा आले का?
अजय मामा नाही ते तीन हे डॅडू
प्रोसिजरमध्ये आहे. मधुकर दादा म्हणतात, मधुकर गायकवाड मधुकर गायकवाड दादा नाही आले अजून.
डॅडू अजय मामा आले.
डॅडू ते आले का? हा त्यांना तीन
मधुकर मधुक मधुकर मधुकर दादा म्हणतात, मधुकर दादा नमस्कार नमस्कार.
काय?
आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हात नको लावू.
प्रियंका ताई म्हणतात कॉंग्रॅच्युलेशन दादा.
हा इथं फुटले बांगड्या.
धन्यवाद प्रियंका ताई. आणि स्वामीचरणी मी प्रार्थना करतो तुमचाही चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या प्रियंका गणेश गोस्वामी व्लॉग यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला मित्रांनो सपोर्ट करा. तसेच सागर निंबाळकर दादांचं चॅनल आहे, ह्या दादांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. वातावरण पाहू शकता, पावसाचं वातावरण झालेलं आहे. मधुकर दादा बोला, काय म्हणता तुम्ही? मधुकर गायकवाड तुमचं बोला, काय म्हणता, कुठून आहात आपण?
डॅडू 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 अजय डॅडू अजय मामा डॅडू अजय मामा.
शोभाताई धन्यवाद, तुम्हाला बोलून छान वाटले. शोभाताई धन्यवाद, आम्ही तुम्हाला म्हटलं पाहिजे तुम्ही आमच्या लाईव्हवरती आले आला, तुमचा अनमोल टाइम आम्हाला दिला. शोभाताई आपण कुठून आहात शोभाताई? व्हिडिओ चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास कमेंट्स. छान असं वातावरण हवा सुटलेली आहे. कुठे उडून जातील बघ. धन्यवाद तुम्हाला. ए करा मित्रांनो.
डॅडू काय?
वातावरण वातावरण पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाहू शकता.
आहे. कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
अजय मामाले अजय मामा आले का डॅडू?
चॅनलला नवीन असेल तर लाईक कर. नाही नाही आलं अजून. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजय दादा पिंपरी चिंचवडवरून आहेत का ताई? धन्यवाद. कालच आम्ही पिंपरी चिंचवडवरून आलो ताई, कालच पुण्यावरून आलो आम्ही. अश्विनी ताई काय काय करतात दादा? लाईव्ह चालू आहे. हा, अश्विनी ताई आलेले आहेत.
आई आई आई, मी बोलले थोडं.
धन्यवाद दादा, मधुकर दादा धन्यवाद, धन्यवाद आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल, त्याच्यासाठी धन्यवाद.
आराध्या, या बघ, एक बांबी तिथं उडली.
मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान असं वातावरण झालेलं आहे.
माती पाहिजे का तुला?
नको.
शोभाताई, आपलं चॅनल आहे का?
मसाला नाही बिर्याणी.
मधुकर दादा म्हणतात, मधुकर गायकवाड धन्यवाद दादा तुम्हाला.
तिथे मातीच मसाला हा का?
मधुकर दादा धन्यवाद, आम्ही तुम्हाला देतो तुमचा अनमोल अनमोल टाईम आम्हाला दिल्याबद्दल.
कांदा पाहिजे का तुला लाई?
असं छान असं पावसाचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. जीव कासावीस झाला, श्वास आडला जरी, दाटला अंधार जरी, संपला रस्ता जरी, श्वास अडलेल्या मनाला मित्र ठोक्यासारखा, मित्र हा वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख उचलायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक मित्र कर तू आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. लाईक करा, लाईक करा मित्रांनो. आता एक लाईक आलेला आहे. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा. सागर दादा म्हणतात, मीच येतो कर्नाटकमध्ये श्री अग्निदुर्गा गोपालकृष्ण महाकाल भैरव मंदिर येथे आठ दिवसात. ओके दादा, चालन. सागर दादा आल्यानंतर आल्यानंतर नक्कीच आमच्याकडे येण्याचा हे करा, प्रयत्न करा, नाहीतर मग आम्ही तुम्हाला भेटायला येऊ दादा. नक्कीच तुम्हाला भेटायचं आहे. हे महाकाल भैरव मंदिर कोठे आहे? कर्नाटकमध्ये कोठे आहे सागर दादा? शोभाताई म्हणतात, नाही दादा, मी शेअर मार्केट करत आहे बिझनेस, आज सहज आले, तुम्हाला बोलण्यात आले. धन्यवाद, धन्यवाद शोभाताई, खरंच खूप आनंद झाला लाईव्ह आल्याबद्दल.
डॅडू डॅडू डॅडू
आम्ही काय खाल्लं सांगा.
लाईव्हला आल्याबद्दल खरंच खूप आनंद झाला ताई.
आम्ही काय खाल्लं सांगा. आम्ही काय खाल्लं?
असाच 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 सपोर्ट करत राहा सर्वांनी मित्रांनो.
मांसवाडी.
हे पाहिजे.
मधुकर दादा म्हणतात, दादा अपना नाम अपना नाम सांगा ना.
What?
माझं नाव अजय सोमोशी आहे. आमचं नाव अजय सोमोशी आहे माझं आणि चॅनलचं नाव Ashwini Somoshi आहे. कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो, कॉमेडी चॅनल आहे. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मुली खेळत आहेत, पाहू शकता मित्रांनो. उद्या परतीचा उद्या परतीचा प्रवास आहे. हो भाई नक्की. ओके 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 शोभाताई, शोभाताई धन्यवाद खरंच तुम्हाला.
कुठे वाटा?
Bring.
मुली खेळत आहेत, वातावरण खूप छान झालेलं आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. योगेश दादा गुड इव्हिनिंग भाऊ. योगेश राऊत दादा
दादू अजय, दादू अजय मामा आले.
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. गुड इव्हिनिंग. कुठून आहात दादा आपण?
अजय मामा आले का दादू?
योगेश योगेश राऊत दादा कुठून आहात आपण?
हे आता काय ते बघून ये.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दादू अजय मामा आले का? दादू अजय मामा आले.
नाही नाही आले अजय दादा. मुली खूप आठवण काढत आहेत तुमच्या अजय दादा. सारखं सारखं नाही आले, सारखं विचारत आहेत अजय दादा आले का, पुण्यावरून आहेत का?
अजय मामा आले.
योगेश दादा धन्यवाद.
बघून ये बाबा.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं.
जा बरं, काय
चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल आहे दादा आपलं. नक्कीच व्हिडिओवरती जाऊन चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ
I
ओय आहे का नाही वाट?
तुम्हाला पाहायला मिळतील. खूप छान असं वातावरण झालेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाहू शकता. जे कोणी चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
Wonderful, you show and tell what.
Madhukar दादा म्हणतात तेलां तेलंगणा स्टेट
गेम.
आदिलाबाद डिस्ट्रिक्ट. हो का दादा, धन्यवाद. तेलंगणावरून तुम्ही पाहतात, मनापासून आभारी आहे तुमचा. खूप दूर दूरवरून माणसं पाहत आहेत.
डॅडू, हे काय आहे?
चॅनलचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. काही नाही.
चला तर मित्रांनो, खूप टाइम झालेला आहे. भेटूया पुढच्या लाईव्हला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
थोड्या वेळाने आम्ही तुम्हाला मासवडे खायला बोलवीन. या चालन मासवड्या खायला आमच्या. आम्ही उद्या जाणार आहे तेव्हा आज स्पेशल जेवण आहे.
स्पेशल जेवण आहे का?
हा.
मुली इन्व्हाइट करत आहेत जेवण्यासाठी सर्वांना. जेवण्यासाठी सर्वांना इन्व्हाइट करत आहे.
नमस्कार, बाय.
मस्ती करत आहेत खूप मुली, मस्ती करत आहेत. चला तर मित्रांनो, बाय सर्वांना. स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ पाहत राहा.
अरे फोडून दे ना ग.
काळजी घ्या. बाय सर्वांना.
कांदा. I.